आणि यानंतर मी विनंती करेल मंचावर येण्यासाठी, सत्कार स्वीकारण्यासाठी नाशिक ग्रामीण PSI Masale साहेब, मस्के पाटील PSI Nashik ग्रामीण यांना मी विनंती करेल त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचावर यावे अशी नम्र विनंती. आणि रविंद्र जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे. ठीक. आनंद जी, आपके आ जाने से शाम को तो चार चांद लग गए. Thank you so much. चला, आपण सगळे रेडी आहोत आपल्या पुढच्या एंटरटेनमेंटसाठी. तुम्ही सर्व रेडी आहात का?
ते तयार आहे? तयार आहे का? अरे एकदा तर हा म्हणा, दाद द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
तुम्ही नका म्हणू, त्यांना म्हणू द्या. तुमचा आवाज येत नाही, द्या आवाज, तुम्ही द्या आवाज. बघा तुम्हाला आवाज येतील, द्या आवाज.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की. मला असं वाटतं टाळ्यांचा आवाज कमी होत होता ना, आपण एक छान ऍक्टिव्हिटी करूयात. सगळ्यांनी आपले दोघेही हात वरती करायचे, सगळ्यांनी पटकन शेवटपर्यंत जितके इथे बसलेले आहेत, चला दोघी हात वरती करायचे सगळ्यांनी. अरे तुम्हीच नाही करत आहे तर कोण काय करणार? दोघी हात वरती करा. सगळ्यांनी केले, थोडे हलवा असे त्याला. चला एकदम जोशाने उत्साहाने हलवायचे, एकमेकांना जोडा म्हणजे धमाकेदार टाळ्यांचा आवाज मला या ठिकाणी येईल. क्या बात आहे, हा टाळ्यांचा आवाज आम्हाला सगळ्यांना हवा आहे एकदम शेवटपर्यंत. चलो all set. Thank you so much Anandji.
आज आज प्रत्येक गाण्याला इथे दाद आहे. मानवेल गायकवाड म्हणतात, आज प्रत्येक गाण्याला इथे दाद आहे, स्वराज्य संस्थेची गोड साध आहे. या गाण्यानंतर तुमच्या फरमाईशी सादर करीन. वकिलाच्या लेखणीनं पण होईल, प्रोफेसर पण होईल, लाल दिवा पण होईल. आज प्रत्येक गाण्याला इथे दाद आहे, स्वराज्य संस्थेची गोड साध आहे. रवींद्र जाधव हे नक्कीच यशस्वी होतील, कारण त्यांना रंजन भाऊ ठाकरेंचा आशीर्वाद आहे.
कारण त्यांना रंजन भाऊ ठाकरेंचा आशीर्वाद आहे.
संकेत राजाराम निमसे, कृपया सर्वांनी माझ्या शब्दाकडे लक्ष देणे, मग शब्द उचलणे. संकेत राजाराम निमसे यांच्या वतीनं नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माहिती व तंत्रज्ञान सेल यांच्या वतीनं सप्रेम भेट. धन्यवाद. लहानपणापासून काटे दुःखाचे वेचले आहे, लहानपणापासून काटे दुःखाचे वेचले आहे, करावी जनसेवा हे बुद्धीला सुचले आहे. सारा परिवार सोबत होता म्हणून रवींद्र जाधव इथपर्यंत पोचले आहे.
सारा परिवार सोबत होता म्हणून रवींद्र जाधव इथपर्यंत पोचले आहे.
रवींद्र जाधवाचं कार्य थोर आहे. शेर गायले, शेर मी जी गायले मानवेल गायकवाड यांची, आणि गाणं गात आहे सागर पवार यांचं.
रविंद्र जाधवाचं कार्य थोर हाय.
रवींद्र जाधवांचं कार्य थोर आहे, रवींद्र जाधवांचं कार्य थोर आहे.
अशा गुणी सेवकाचं करायचं काय?
अशा गुणी सेवकाचं करायचं काय, अशा गुणी सेवकाचं करायचं काय.
अरे रवींद्र जाधवाचं कार्य थोर हाय.
रवींद्र जाधवांचं कार्य थोर आहे, रवींद्र जाधवांचं कार्य थोर आहे.
अशा गुणी सेवकाचं करायचं काय?
अशा गुणी सेवकाचं करायचं काय, अशा गुणी सेवकाचं करायचं काय.
अशा गुणी सेवकाचं करायचं काय? काय महानगरपालिकेवर पाठवायचं हाय, महानगरपालिकेवर पाठवायचं हाय, महानगरपालिकेवर पाठवायचं हाय. आहा! अरे महानगरपालिकेवर पाठवायचं हाय. आहा! अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. समाजाच्या सुखदुःखात नित्य तयाचा सहभाग आहे. आणि म्हणून रवींद्र जाधव खरा शिवा भिवाचा वाघ आहे, शिवा भिवाचा वाघ आहे. आहा! आपल्या गरिबीचे ठेवून भान, आपल्या गरिबीचे ठेवून भान, चहाची टपरी पण चालविल जान, चहाची टपरी पण चालविली जान.
रविंद्र जाधव हा तळागाळातील माणूस आहे, तुमचा माणूस आहे, तुमच्या जवळचा माणूस आहे. म्हणून म्हणायचंय, आपल्या गरिबीचे ठेवूनी भान. सागर पवार म्हणतात, अरे चहाची टपरी पण चालविली त्यानं. सामाजिक कार्य ज्याचं विसरायचं नाही, सामाजिक कार्य ज्याचं विसरायचं नाही, एवढंच काम आता करायचं आहे, एवढंच काम आता करायचं आहे. महानगरपालिकेवर पाठवायचं आहे. म्हणा त्यांच्या वतीने 1000 रुपये आले, पार्टी आभारी, धन्यवाद. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आले,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले,
अरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले.
रविंद्र जाधव हे आडगाववाले,
रवींद्र जाधव हे आडगाववाले, रवींद्र जाधव हे आडगाववाले.
संकटात केव्हाही घाबरले नाही,
संकटात केव्हाही घाबरले नाही, संकटात केव्हाही घाबरले नाही,
संकटात केव्हाही घाबरले नाही,
संकटात केव्हाही घाबरले नाही, संकटात केव्हाही घाबरले नाही.
ध्यानी असू द्या आता करायचं काय,
ध्यानी असू द्या आता करायचं काय, ध्यानी असू द्या आता करायचं काय,
अरे ध्यानी असू द्या आता करायचं काय.
ध्यानी असू द्या आता करायचं काय.
राजू चौरे परभणी यांच्या वतीने या गाण्याबद्दल सप्रेम धन्यवाद. अरे महानगरपालिकेवर पाठवायचं हाय,
महानगरपालिकेवर पाठवायचं आहे, महानगरपालिकेवर पाठवायचं आहे,
ऐका, समाजाच्या कार्यात पोचवलं थेट,
समाजाच्या कार्यात पोचवलं थेट, समाजाच्या कार्यात पोचवलं थेट.
त्या रंजन भाऊच योगदान मोठ,
भाऊच योगदान मोठ, भाऊच योगदान मोठ.
समाजाच्या कार्यात पोचवलं थेट,
समाजाच्या कार्यात पोचवलं थेट, समाजाच्या कार्यात पोचवलं थेट.
त्या रंजन भाऊंच योगदान मोठ,
भाऊच योगदान मोठ, भाऊच योगदान मोठ.
प्रथम शहर नाशिकचा संघटक हाय,
प्रथम शहर नाशिकचा संघटक हाय, प्रथम शहर नाशिकचा संघटक हाय,
प्रथम शहर नाशिकचा संघटक हाय. आणि पुढे पुढे आपल्याला पुढे पुढे घेऊन जायचं हाय आणि महानगरपालिकेवर पाठवायचं हाय.
महानगरपालिकेवर आणायचं हाय, महानगरपालिकेवर आणायचं हाय, महानगरपालिकेवर आणायचं हाय, महानगरपालिकेवर आणायचं हाय, महानगरपालिकेवर पाठवायचं हाय.
ऐका, सागर पवार म्हणतात, वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं,
वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं, वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं,
वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं,
वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं, वकिलाचं शिक्षण ते घेताना आलं.
शून्यातून वैभव हे निर्माण केलं,
शून्यातून वैभव हे निर्माण केलं, शून्यातून वैभव हे निर्माण केलं.
कामाची कीर्ती ही शहरात हाय,
कामाची कीर्ती ही शहरात आहे, कामाची कीर्ती ही
तरी जमिनीवरती आहेत पाय,
तरी जमिनीवरती आहेत पाय, तरी जमिनीवरती आहेत पाय,
तरी जमिनीवरती आहेत पाय. सांगितले महानगरपालिकेवर पाठवायचं आहे. पूजा राठोड यांच्या वतीनं 500 रुपये आले आणि सदाशिव अनिल सदाशिव मते यांच्या वतीनं 1000 रुपये. अनिल सदाशिव मते यांच्या वतीने 1000 रुपये आले. धन्यवाद. गीताचा शेवट सादर करत आहे. निर्माण केली ओळख ही आपली, निर्माण केली ओळख ही आपली. सागर पवार म्हणतात, गरिबीत जाने भाजी ही विकली,
गरिबीत जाने भाजी ही विकली, गरिबीत जाने भाजी ही विकली.
निर्माण केली ओळख ही आपली,
निर्माण केली ओळख ही आपली, निर्माण केली ओळख ही आपली.
गरिबीत जाने भाजी ही विकली,
गरिबीत जाने भाजी ही विकली, गरिबीत जाने भाजी ही विकली.
शालूट अशा जिद्दीला सागर सहाय, आता आपण सर्वांनी करायचं काय, अशा गुणी सेवकाचं करायचं काय, अशा गुणी सेवकाचं करायचं काय. महानगरपालिकेवर पाठवायचं आहे. आता महानगरपालिकेवर पाठवायचं आहे.
क्या बात आहे, fantastic. Thank you so much all. उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि आपल्या अतिथींचं पण हार्दिक स्वागत करते. चला आपले पुढचे सत्कार सुरू करूयात. पुढचा सत्कार स्वीकारण्यासाठी मंचावर येण्यासाठी विनंती करेल माननीय गौतम जाधव, माननीय विजय नवले, माननीय सुदाम दुशिंग, माननीय सुरेश माळोदे, माननीय शिवाजी जाधव. प्लीज यांना विनंती करेल मंचावर येण्यासाठी आणि त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी. रवी जाधव, माननीय रवी जाधव सर आपले आजचे आयोजक आणि त्यांची टीम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे. माननीय उद्धव शिंदे, माननीय मंगेश शिंदे, माननीय राधाकिशन शिंदे, माननीय रणजित राऊत यांनाही मी विनंती करेल मंचावर यावे त्यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी. माननीय सचिन मते, माननीय अरुणदादा जाधव, माननीय प्रमोद मोजाट, माननीय सतीश कंडेकर आणि माननीय मुसळे यांनाही मी विनंती करेल सत्कार स्वीकारण्यासाठी आपल्या मंचावर यावे अशी नम्र विनंती. माननीय रणजित राऊत, माननीय राजेंद्र कदम, माननीय बाजीराव दुशिंग, माननीय प्रभाकर मते आणि माननीय गोकुळ मते यांनाही मी विनंती करेल सत्कार स्वीकारण्यासाठी आणि मंचावर यावे.
खालनं लाल दिवा म्हणतोय.
मानव.